मासेमारी करणारा वृद्ध मयत अवस्थेत सापडला. सकाळी मासेमारी करण्यासाठी विसरवाडी येथील सरपणी नदीत गेलेल्या वृद्धाचा पाण्यात अडकून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील मोहन देवचंद ढोले वय बावन्न हे मासेमारी व्यवसाय करतात. आज सकाळी विसरवाडी येथील स्मशानभूमी काठाजवळ असलेल्या सरपणी नदीत मासेमारी करत असताना त्यांचा पाय खोलगट गाडमध्ये अडकल्याने तसेच नदीत गार पाणी असल्याने प्रयत्न करूनही त्यांना बाहेर निघता आले नाही. अशा अवस्थेत त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, लिनेश पाडवी, अनिल कोकणी यांना मिळताच दाखल झाले. त्यांनी गावकऱ्यांच्या मदतीने मयत व्यक्तीस बाहेर काढले. सदर वार्ता वाऱ्यासारखी गावात पसरली. बघणाऱ्यांनी एकच गर्दी केली. यावेळी मयताचा मुलगा राजू ढोले यांनी माझे वडील असल्याची ओळख करून दिली. मोहन ढोले अनेक वर्षापासून मासेमारी करत होते, परंतु आज नदीत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. जयेश वाणी, विसरवाडी प्रतिनिधी.